आधार कार्ड पॅन कार्डला जोडलं, बँक खात्याला जोडलं, मोबाईल सिम कार्डला जोडलं, शाळेच्या प्रवेशापासून ते गॅस सिलिंडरपर्यंत आणि नोकरीच्या हजेरीपासून ते अगदी लाडकी बहीण योजनेपर्यंत सगळीकडे आधार अनिवार्य झालंय. सरकार तुमच्याकडे 10,000 रुपयांचा दंड मागतं जर पॅन आधार लिंक नसेल तर. पण मग प्रश्न असा पडतो की हेच आधार कार्ड मतदान ओळखपत्राला, वोटर आयडीला जोडायला निवडणूक आयोगाचं घोडं का अडतंय? ज्या देशात रेशन घेण्यासाठी आधार लागतं, तिथे देशाचं सरकार निवडण्यासाठी आधार का नको? आज आपण याच महाधूर्त राजकारणाच्या आणि सिस्टीमच्या खेळावर बोलणार आहोत. तुम्ही कधी विचार केलाय का की आधार आणि मतदान कार्ड लिंक का केलं जात नाहीये? सरळ हिशोब आहे, जर हे दोन्ही लिंक झाले तर बोगस वोटिंगचा धंदा बंद पडेल. आज एकाच व्यक्तीची नावं दोन दोन, तीन तीन मतदारसंघांत आहेत. गावातही नाव आहे आणि शहरातही. आधार लिंक झालं तर हे डुप्लिकेट मतदार आपोआप बाद होतील. जसं रेशन कार्डला आधार जोडल्यामुळे लाखो बोगस रेशन कार्ड्स रद्द झाले आणि काळा बाजार थांबला, तसंच मतदान यादीचंही शुद्धीकरण होऊ शकतं. पण नेमकं हेच कोणाला तरी नको आहे का? बोगस मतं हीच काही राजकारण्यांची खरी वोट बँक आहे का? हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. आता यावर सरकार आणि निवडणूक आयोग काय म्हणतं हे पण समजून घेऊ. 2021मध्ये सरकारने कायदा दुरुस्ती केली होती, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि गोपनीयतेचा मुद्दा आडवा आला. सध्याची परिस्थिती अशी आहे की निवडणूक आयोग आधार लिंकिंग मागू शकतं, पण ते ऐच्छिक आहे, सक्तीचं नाही. म्हणजे काय, तर तुम्ही मनावर घेतलं तरच लिंक करा, नाही केलं तरी तुमचं नाव यादीतून कोणीही काढू शकत नाही. विरोधकांचे आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की जर आधार सक्तीचे केले तर अनेक खऱ्या गरिबांची नावं यादीतून उडवली जातील, जसं रेशन कार्डच्या बाबतीत झालं होतं, किंवा मतदारांच्या माहितीचा म्हणजेच प्रोफायलिंगचा गैरवापर होईल. त्यामुळे हे प्रकरण कोर्टात आणि नियमांच्या जंजाळात अडकलंय. पण गंमत बघा, बँकेत तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी आधार सक्तीचं चालतं, योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार सक्तीचं चालतं. तिथे प्रायव्हसीचा मुद्दा येत नाही. मग फक्त मतदानाच्या वेळीच हे तुणतुणं का वाजवलं जातं? जर स्वच्छ भारत हवं असेल तर स्वच्छ मतदार यादी नको का? की पारदर्शकता फक्त सामान्य माणसाच्या खिशासाठी आहे, राजकारण्यांच्या सोयीसाठी नाही? मित्रांनो, लोकशाही बळकट करायची असेल तर प्रत्येक मत खऱ्या माणसाचंच असलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मतदान कार्डला आधार जोडणे सक्तीचे करायला हवे का, की हे ऐच्छिकच असावं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की मांडा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा प्रश्न सगळ्यांपर्यंत पोहोचेल. जय हिंद.